आज आपण मस्त व्हायरल रेसिपी पाहणार आहोत. ही इंटरनेटवरती थोड्या दिवसापूर्वी मी बघितली होती आणि म्हटलं की चला घरी ट्राय करून बघूयात आणि सक्सेसफुली बनते की नाही तेही पाहूयात. ही कुकीज आईस्क्रीम बरोबर सर्व केली जाते आणि खायला खूप छान लागते. तर कशी बनवायची ते पाहूयात. तर इथं मी तीन चमचे तूप घेतले. आता याच्यामध्ये घेतात बटर, पण माझ्या घरी बटर नसल्यामुळे, म्हणजे आता घरामध्ये बटर नव्हतं, मग मी तुपाचा वापर केला आहे. तर जे पोहे खाण्याचा चमचा असतो तेच मी वापरलेला आहे. तीन चमचे मी तूप घेतलं, त्याच्यामध्ये वन फोर्थ कप मी साखर टाकली आहे. साखर पिठी साखर घेऊ शकता. मी इथं डायरेक्ट साखर घेतली होती, त्याच्यामुळं लगेच दूध घातलं आहे. दुधाने साखर अशी आपली छान मिक्स होऊन जाईन आणि असे फ्लफी होईपर्यंत बॅटर याचं बनवून घ्यायचं. याच्या अगोदर मी जे कुकीचं डो कसा बनवायचा ते सांगितलंय ना, त्याचप्रमाणे ही ही रेसिपी आहे. याच्यामध्ये मी एक कप मैदा टाकलेला आहे, वन फोर्थ कप मी जे डेसिकेटेड कोकोनट असतं, नारळाचा भुरा, ते टाकले आणि एक चमचा बेकिंग पावडर टाकायची आपल्याला. बस एवढंच टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही व्हॅनिला इसेन्स वगैरे घालू शकता आणि छान असा डो मळून घ्यायचा आणि हा डो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे वीस मिनिटासाठी किंवा जास्त वेळ ठेवला तरीही चालेल, म्हणजे जेणेकरून कुकीज छान होतात. तर इथं मी थोडीशी चॉकलेट घेतली आहे. तर ही डार्क कंपाऊंड चॉकलेट होती, त्याचे मी असे चार कट्स केलेत, म्हणजे तुकडे केलेत आणि जसं पुरणपोळीला आपण बनवतो ना सेम त्याचप्रमाणे जो कुकी डो आहे ना त्याला बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ही चॉकलेट स्टफ करायची आणि याचा छान असा गोळा करून घ्यायचा आहे. मोठ्या साईजची जी आहे ना ही कुकीज आहे म्हणून मी असं मोठ्या साईजचा डो घेतला आहे. जर तुम्ही ही कुकीज खरं सांगायचं तर म्हणजे मी फर्स्ट टाईम बनवली होती ना म्हणून सांगते की मी ही कुकी मायक्रोवेव्हमध्ये बेक केली. इथं मायक्रोवेव्ह सेफ डिश घेतली, त्याच्यामध्ये ही ठेवली म्हणून ही फक्त दीड ते दोन मिनटात बेक होते, तुम्ही पाहू शकता. पण जर तुम्ही याला गॅसवरती बेक केलं ना तर कमी वेळात नाही होणार, जास्त वेळ लागेल, म्हणजे आपल्याला कमीत कमी दहा मिनटं तरी लागतील. आणि जर जास्त वेळ लागला ना तर जी आतमध्ये चॉकलेट केली आहे ना आपण स्टफ, ती छान अशी मेल्ट होते. पण मी इथं मायक्रोवेव्हमध्ये फक्त दीड मिनटं बेक केली होती म्हणून ही चॉकलेट काय मेल्ट झाली नाही. जर मायक्रोवेव्हमध्ये करायची असेल त्यावेळेस तुम्ही चॉकलेट गणाश असतं ते वापरू शकता, म्हणजे कसं की कुकीच्या आतमधली जी चॉकलेट आहे ती छान मेल्ट होते. पण तरीही ही कुकीज एवढी अप्रतिम झाली होती की विचारायचंच नाही. मी आईस्क्रीम बरोबर सर्व केली. तुम्ही ही कुकीज एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप आवडेल. असं वेगळं कधीतरी काहीतरी नक्कीच बनवायलाही आवडतं आणि खायलाही. तुम्ही पाहू शकता ही माझी चॉकलेट मेल्ट तर झाली नाही पण कुकी अप्रतिम बनली होती. त्यामुळं ही डिश एकदा तरी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.